अंबाबाई ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था राधानगरी या संस्थेची सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस सालची बत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या हॉलमध्ये संपन्न झाली. या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत ही सभा संपन्न झाली.
संस्थेमधील असणाऱ्या ठेवीदारांनी व पिग्मीधारकांनी या संस्थेमध्ये मोठ्या रकमेच्या ठेवी देऊन संस्थेच्या आर्थिक व्यवहारामध्ये मोलाचे सहकार्य केलं आहे. अशा ठेवीदारांना संस्थेच्या वतीने ज्यांना वस्तू रूपात भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. सहकारी तत्वानुसार ठेवींच्या रूपाने व पगमीच्या रूपाने जेवढे जास्तीत जास्त भांडवल उभा करता येईल तेवढे समाजातील छोटे मोठे उद्योजक यांना व्यापारधंदा करण्यासाठी व त्यांना स्वावलंबी करण्याच्या संस्थेचा प्रयत्न असेल असे सांगण्यात आले. गेल्या पाच वर्षाचा प्रगतीचा तक्ता या सभेच्या निमित्ताने वाचण्यात आला. या सभेला संस्थेचे सर्व संचालक मंडळ, ठेवीदार व पिग्मीधारक उपस्थित होते. या सभेचे प्रास्ताविक ज्येष्ठ संचालक रामचंद्र महादेव काळेबेरे तसेच ताळेबंद वाचन मॅनेजर रंगराव मारुती नाईक व आभार संचालक दीपक विठ्ठल शेठी यांनी मांडले. टीव्ही नेक्स्टसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
अंबाई पतसंस्था राधानगरी बत्तीस वार्षिक सभा आज रोजी संपन्न झाली आहे. संस्थेचे <clears throat> अध्यक्ष सुषमा तायटे वहिनी अध्यक्षस्थानी होत्या. संस्थेचे ज्येष्ठ संचालक काळे बापू यांनी प्रस्तावना केलेली आहे. ताळेबंद वाचन संस्थेचे मॅनेजर नाईक रंगराव नाईक यांनी केलं आहे. एकूण संस्थेच्या ताळेबंदानुसार आर्थिक स्थिती संस्थेची मार्च अखेर ठेवी आहेत आपल्या अकरा कोटी आठ लाख रुपये. एकूण येणे कर्ज आहे सात कोटी आठ लाख. एकूण संस्थेचं खेळतं भांडवल आहे बारा कोटी ब्याऐंशी लाख. संस्थेचा एकूण निव्वळ नफा आहे चौदा लाख ब्याऐंशी हजार रुपये. संस्थेने चालू वर्षी सर्व सभासदांना बारा टक्के प्रमाणे डिव्हिडंड वाटप जाहीर केले आहे. त्याशिवाय संस्थेकडं नेट बँकिंग सेवा सध्या चालू आहे. त्याद्वारे आपल्या संस्थेकडून पिग्मी ॲपद्वारे पिग्मी गोळा केली जाते. सर्व खातेदारांना N F T R T जीची सेवा आहे. ऑनलाईन पेमेंट आपल्या संस्थेकडे घेतले जाते, संस्थेतून बाहेर पाठवले जाते. तरी सर्व खातेदारांना विनंती आहे की याचा आपण ह्या सेवेचा लाभ घ्यावा आणि संस्थेक अधिक व्यवहार वाढण्याची संधी आम्हाला द्यावी.